तमाम कलावंतांना चित्रीकरणाच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे विश्वासजी D Gaikwad यांनी अनेक अनेक कलावंतांना आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेलं आहे, कैद केलेलं आहे आणि प्रत्येक कलावंतांना आपल्या मीडिया चॅनलच्या माध्यमातून प्रसारण केलेलं आहे, कलावंतांना प्रसिद्धी दिलेली आहे. तेव्हा गायकवाड साहेबांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करत आहोत. विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे बाबा, माता जिजाऊ, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर, माता रमाई या महामातांच्या व महापुरुषांच्या चरणी त्रिवार कोटी कोटी अभिवादन करून आज या ठिकाणी आमच्या मातोश्री अर्थातच माझे बंधू, माझे जीव की काळीज जगन्नाथजी आढाव, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट आणि तसेच ॲडव्होकेट जगन्नाथजी आढाव त्यांचे बंधू रमेशजी आढाव यांच्या मातोश्री कालकथित केसरबाई केरुजी आढाव आणि जागृतनगरमधील सर्व महिला मंडळ, भारतीय बौद्ध महासभा हे सर्व मंडळ जे आहे आमच्या जागृत नगरपासून चालत आलेलं आहे. तेव्हा सर्व उपासकाचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे, उपासिकांचे देखील आणि सर्व महिला मंडळांचे. आणि जास्त काही न बोलता बराचसा वेळ झालेला आहे म्हणून कार्यक्रमाला लगेच सुरुवात करत आहे. बरेचसे कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, कार्यक्रमाला वेळ झालेला आहे आणि म्हणून श्रेष्ठप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध या महापुरुषांना त्रिवार अभिवादन, तथागतांना अभिवादन. प्रथम गाणं सुरुवात होण्या अगोदर माझे बंधू ॲडव्होकेट जगन्नाथजी आढाव यांनी प्रथम 500 रुपयाची मला या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या जागृतनगर पासून ते भीमनगर दयासागर पर्यंत ज्यांनी आम्हा सर्व समाजांना ज्यांनी वेळोवेळी आपल्या कार्यक्रमामध्ये सहकार्य केलेले असे आमचे बौद्धाचार्य द्रुपदजी मोरे साहेब या ठिकाणी बरेचसे सर्व उपस्थित मंडळी मान्यवर आहेत. या सर्वांचे आभार व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. नाव सर्वांचे न घेता सर्व आपल्या जिव्हाळ्याचे आहेत, माझ्या जिव्हाळ्याचे आहेत, सावंत साहेब आहेत, कांबळे साहेब आहेत, बरेचसे आहेत, हिवाळे साहेब आहेत इकडे बसलेले, हे सर्व नामांकित. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, या ठिकाणी संदीप यादव यांचं देखील आगमन झालेलं आहे.
ज्ञानाच्या या महासागरी सदैव तरतो मी, ज्ञानाच्या महासागरी, ज्ञानाच्या या महासागरी सदैव तरतो मी, जोडून कर अर्पुन पुष्प तया स्मरतो मी, आणि लीन होऊन बुद्ध भीमाला पहिले वंदन करतो मी.
वंदन करतो.
आणि म्हणून प्रथम वंदन गीत. बुद्ध शिव शाहू कबीर ज्योतिबाना, बुद्ध शिव शाहू कबीर ज्योतिबाना, बुद्ध शिव शाहू कबीर ज्योतिबाना, बुद्ध शिव शाहू कबीर ज्योतिबांना काय म्हणायचं आहे? या महापुरुषांबद्दल काय बोलायचं आहे? बुद्ध शिव शाहू कबीर ज्योतिबाना, बुद्ध शिव.
शाहू कबीर ज्योतिबाला, माझे वंदन हे पहिले भीमाला. बुद्ध शुभ शाहू कबीर ज्योतिबाला, बुद्ध शुभ शाहू कबीर ज्योतिबाला, माझे वंदन हे पहिले भीमाला. जीवनाला आला आकार, जीवनाला आला आकार, स्वप्न भीमाने केले साकार. जीवनाला आला आकार, जीवनाला आला आकार, स्वप्न भीमाने केले साकार. केले माणूस केले माणूस तुम्हाला आम्हाला, केले माणूस तुम्हाला आम्हाला, माझे वंदन हे पहिले भीमा, माझे वंदन हे पहिले भीमा.
लाख मोलात धन हे मिळाले, लाख मोलात धन हे मिळाले, जगावे कैसे मजला कळाले. या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन बरेचसे कलावंत उपस्थित आहेत, गायक गायिका बरेचसे कलावंत आहेत आणि काही आणखी येणार आहेत. तेव्हा आपल्या सर्वांना माहिती आहे, मी संपूर्ण कलावंतांच्या सहवासामध्ये वाढलेलो आहे आणि तुमच्या समोर देखील मी लहानाचा मोठा झालेलो आहे. आणि म्हणून सांगायचंय काय, जीवनाला लाख मोलात धन हे मिळाले, लाख मोलात धन हे मिळाले, जगावे कैसे मजला कळाले, जगावे कैसे मजला कळाले. माझ्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्राच्या लोकप्रिय गायिका अष्टशिलाजी बनसोडे शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि म्हणून पाहतो आज, पाहतो आज खऱ्या वैभवाला, पाहतो आज खऱ्या वैभवाला, माझे वंदन हे पहिले भीमा.
मी मगाशीच उल्लेख केलेला आहे. जागृत नगर पासून ते भीमनगर, दयासागर आणि आजूबाजूचे जेवढेही भटवाडीतले एरिया येथील सर्व माझ्या जीवातले सर्व जे सहकारी आहेत त्यापैकी आमचे आदरणीय मारुतीजी कांबळे साहेब, बिल्डिंग नंबर 10 या बिल्डिंगचे अध्यक्ष झालेले आहेत ते. आणि आता सध्या त्यांनी आपल्या पदावरचा राजीनामा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी दुसरे आहेत. आणि म्हणून आदरणीय मारुतीजी कांबळे साहेब यांच्या वतीने ही 200 रुपयाची भेट दिलेली आहे, त्यांचे मी आभार मानत आहे. धन्यवाद. माझ्या जीवनात सार्थक झाले, माझ्या जीवनात सार्थक झाले, सुख जीवनात चालून आले. आदरणीय आमचे प्रकाशजी हिवाळे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. प्रबोधन करू शकतो मी, परंतु या ठिकाणी बरेचसे कलावंत आलेले आहेत, त्यामुळे मी गाणं आटोक्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे, कारण मी आपल्या समोर लहानाचा मोठा झालेलो आहे. या ठिकाणी बरेचसे कलावंत आहेत, त्यांना संधी मिळाली पाहिजे. कार्यक्रम खूप उशिराने चालू झालेला आहे आणि म्हणून काय म्हटलं आहे, माझ्या जीवनाचे सार्थक झाले, माझ्या जीवनाचे सार्थक झाले, सुख जीवनात चालून आले. भीम एक ऐसी रोशनी थी, सुख जीवनात चालून आले. हे सुख कुणामुळे आलेले आहे? बाबासाहेबांमुळे. प्रज्ञा सूर्य बाबासाहेबांना जेवढ्याही उपमा देऊ तेवढ्या उपमा कमीच पडतात. गोविंद गाडे यांचे गीत अनेक कलावंतांनी गायलेले आहेत आणि ते माझे गुरु गोविंद गाडे आपल्या जागृत नगरमध्ये राहून गेलेले आहेत, त्यांचंही गीत आहे. आणि माझ्या गुरुच्या चरणी मी नतमस्तक होऊन त्यांना मी एक अतिशय प्रिय शिष्य आहे, मी त्यांचा लाडका शिष्य आहे आणि म्हणून माझ्या गुरुच्या चरणी अभिवादन करून गीताचा शेवट करत आहे. पालन करताना पंचशिलेचे, पालन करताना पंचशिलेचे, भरून येते हे मन गोविंदाचे. वाहतो चरणी, वाहतो चरणी मी गीतमाला, वाहतो चरणी मी गीतमाला. मी मगाशीच म्हटलं, या ठिकाणी अनेक कलावंत येणार आहेत, आलेले आहेत. त्यापैकी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक, ज्यांचं गाणं म्हणजे क्लासिकल आहे आणि इंडियन आयडल मधून आलेले, निवडून आलेले आहेत, सारेगामामधून आलेले आहेत, असे आपले अश्विनजी निर्भवने यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. माझ्या आग्रापोटी सर्वच कलावंत येणार आहेत आणि म्हणून वाहतो चरणी मी गीतमाला, वाहतो चरणी मी गीतमाला, माझे वंदन हे पहिले भीमाला, माझे वंदन हे पहिले भीमाला, माझे वंदन हे पहिले भीमाला.